तर काय सांगाल, सुषमा अंधारेंनी एक व्हिडिओ ट्विट केलेला आहे, त्यात पैसे वाटप झाल्याचा आरोप केलेला आहे आपल्या संदर्भात आपल्या बैठकीत.
मुळात मला जो असा कोणी आरोप करतो यांची क्यू वाटते, कारण एवढ्या मोठ्या सभेमध्ये असं आम पब्लिकमध्ये कोणी पैसे वाटणार आहे का? ते शिक्षकांचं मतदान आहे, त्याच्यामुळे पैसे वगैरे काही वाटले नाही, यांच्याकडे काही मुद्दे नाही, म्हणून चुकीचे खोटे आरोप करता.
असं विवेक कोल्हेंनी सुद्धा एक असा आरोप केला आहे की तुमचे जे मतदार आहेत ते बोगस भरती शिक्षकांची झाल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. काय आपण
मुळात ते पप्पूला अजून कळत नाही यातलं शिक्षण क्षेत्रातलं. गेल्या 6 महिन्यापासून ह्या मतदारसंघाचं नाव नोंदणी चालू आहे. सरकारने 2 वेळेस नोटिफिकेशन काढलेले, त्या सगळ्या नोंदी रितसर झालेल्या आहे. त्या ठिकाणी गट विकास अधिकारी असतो, नायब तहसीलदार असतो, मुख्याध्यापक असतं, यांचे सगळं प्रमाणपत्र त्याला जोडलेलं असतं. त्याच्यामुळे बोगस वगैरे काही झालेलं नाही. माझा त्यांना एक प्रश्न आहे, 6 महिने सरकार ही प्रोसेस जर वाक्य तयार करतो, कोपरगावला 670 शिक्षक एका दिवसात कसे तयार झाले शेवटच्या दिवशी, याचं उत्तर पहिले मला मिळालं पाहिजे.
असं काल मुख्यमंत्र्यांची ज्यावेळेला उपस्थितीत हे झाली होती, शिक्षकांची एक सभा झाली होती, त्यावेळेला आपण असं म्हणालात की आपण ह्या निवडणुकीत शिक्षक आपले गुलाम होतील, असं एक
असा गैरअर्थ करू नका. या राज्याचे मुख्यमंत्री सगळ्यांसाठी, आमच्यासाठी सगळं महत्त्वाचे आहे. त्यांनी आमच्या शिक्षकांसाठी इतकं दिलेलं आहे, 1160 कोटी रुपये त्यांनी आम्हाला दिले. आज प्रत्येका शिक्षकांची चूल त्यांच्यामुळे पेटलेली आणि जुन्या पेन्शन योजनेसारखा साधारणतः राज्यात 50 लाख कोटी रुपयाचा बोजा पडणार आहे, तरी एवढा मोठा धाडसी निर्णय या मुख्यमंत्र्यांनी घेतले. आणि त्यांना असं म्हणण्याचा काय अर्थ, मराठी भाषा आहे कशीही वळती, त्याच्यामुळे असा गैरसमज करून घेऊ नये असं मला आपल्या माध्यमांतून विनंती करायची आहे.
तर काय सांगाल, आता निवडणुकीचं अवघे काही दिवस शिल्लक राहिले आहेत, कसा प्रतिसाद मिळतो आणि विजयाची काय शाश्वती आहे?
मुळात निवडणुका माझ्यासमोर आव्हानच नाही, हे दोघं हे बिलकुल आव्हान नाही. गेल्या 6 वर्षापासून सातत्याने ह्या मतदारसंघामध्ये मी काम केलेलं आहे. आतापर्यंत आमचे सगळे मेळावे असतील, मिटिंग असतील, हे बघितलं जर असेल तर सगळे संघटनेचे पदाधिकारी, सगळे शिक्षक, मुख्याध्यापक माझ्याबरोबर. काल ज्या ज्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांची सभा झाली त्या ठिकाणी मिनिमम 50-60 संघटनेने मला पत्र दिलं आहे. TDF संघटनेने दिलं आहे, जुनी पेन्शन योजनाने दिलं आहे, मुख्याध्यापक संघाने दिलं आहे, जुटून सगळ्या जेवढ्या संघटना आहे एवढ्या संघटनेने मला सपोर्ट दिला आहे. आज ते अतिशय मला सांगतात, तुम्ही आमदार साहेब फिरू नका, बिनधास्त राहा, सगळं काम आम्ही करतोय. आणि आज प्रत्येक शिक्षकच्या तोंडात जर विचारलं तर आमदार kishor darade यांनी 6 वर्ष सातत्याने त्या मतदारसंघात काम केलेलं आहे. छोटे छोटे काम असते, अप्रोल असतील, सालरचा ID असतील, अनुकंपाचे ऑर्डर्स असतील, फरक बिलं, ह्या मार्चमध्ये साधारणतः 1500 कोटी रुपये आमच्या शिक्षकांना दिले. म्हणजे आमचे शिक्षक इतके खुश आहे का त्यांना kishor darade दुसरं काहीच दिसत नाही.
आणि नवीन उमेदवार इथं काही करू शकत नाही हो. 5 वर्ष 6 वर्ष झाली माझी यात PhD झालेली. सातत्याने सुप्रीम कोर्टात गेलोय, पायी दिंडी काढली, मोर्चे काढले, आंदोलन केलेले, आझाद मैदानाला अमरण उपोषण केले, 16 दिवस उपोषणाला बसलो, शालार्थ ID मिळण्यासाठी आयुक्त कार्यालयावर उपोषण केले. सातत्याने ह्या उत्तर महाराष्ट्रातला 100 आंदोलन करणारा मी एकटा आमदार आहे. सरकारमध्ये असून तर शिक्षकांच्यासाठी सरकारच्या विरोधात भांडत असतो. त्याच्यामुळे सगळ्या शिक्षकांची भावना माझ्यावर असल्यामुळे या विरोधाकडे माझ्याविषयी बोलण्याचं काही साधनच उरलेलं नाही. म्हणून काहीतरी छोटे मोठे चुकीचे खोटे आरोप करता, हे झालं ते डमी उमेदवार उभे करायचे. हे सुशिक्षित मतदार संघ आहे ना, जिवंत माणूस आहे kishor darade, खोटे उमेदवार उभे करून काय करणार त्याच्यात? आणि यांना भीतीचं वातावरण तयार झालं आहे, त्याच्यामुळे यांना खोटं बोलण्या.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.